शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आहे AgriSakha Sumir आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या मी अमरावती जिल्ह्यात आहे आणि सोयाबीनच्या एका शेतात आहे. मागील 12 जुलैपासून, 12 जुलै 2024 पासून ते 30 जुलै 2024 पर्यंत सतत पाऊस इथे पडलेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे आणि आज 31 जुलै 2024 आहे, बुधवार आजचा वार आहे. सोयाबीनच्या शेतावर आहे. तर आपल्याला सोयाबीनमध्ये पहिली फवारणी कोणती करायची आहे, इथे ज्यांचं ज्यांचं सोयाबीन शेतकरी मित्रांनो 35 दिवसाच्या आतमध्ये आहे त्यांच्यासाठी ही फवारणी आहे, हा व्हिडिओ आहे. तर पहिली फवारणी आपल्याला साधारणतः आपण काय घेतो की पहिल्या फवारणीत आपण 40-4 म्हणजे प्रोफेनोफॉस प्लस सायफरमेथ्रिन हे घेतो, प्रोफेक्स सुपर आणि याच्यासारखे दुसरे प्रॉडक्टसुद्धा घेतो आणि त्याच्यासोबत इमामेक्टिन 5% घेतो शेतकरी मित्रांनो, ते 10 ग्रॅम घेतो 15 लिटरला. तर शेतकरी मित्रांनो, आता एक गोष्ट सांगतो मी की ही फवारणी तुम्ही सध्या टाळून द्या किंवा याच्यातला जे इमामेक्टिन घटक आहे तो टाळून द्या. याचं कारण काय, संपूर्ण व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो. 100% मी जे सांगणार आहे तुमच्या फायद्याचंच सांगणार आहे, अतिरिक्त काहीच सांगणार नाही आहे. आता आपण इमामेक्टिन का बरं नाही घ्यायचं आहे, तर याचं एक कारण आहे शेतकरी मित्रांनो. इमामेक्टिन हा ढगाळ वातावरण जर असेल तर एवढं रिझल्ट नाही देत, त्यामुळे इमामेक्टिन टाळा. जेव्हा फवारणी करत आहात तुम्ही तर 1-2 दिवसापासून जर ढगाळ वातावरण असेल आणि फवारणी जेव्हा करत आहोत आपण त्या दिवशीसुद्धा ढगाळ वातावरण असेल तर इमामेक्टिन टाळून द्या. मग याच्यासोबत काय घ्यायचं, तर जर तुम्ही प्रोफेक्स सुपर आणलं असेल किंवा त्यांच्यासारखं त्या प्रॉडक्टसारखं दुसऱ्या कोणत्या कंपनीचा आणलं असेल तर त्याच्यासोबत तुम्ही नीमर्क घ्या शेतकरी मित्रांनो. नीमर्क हा 1500 ppmचा घ्या, प्रोफेक्स सुपर प्लस नीमर्क घ्या शेतकरी मित्रांनो. 25 ml Profex super घ्या 15 लिटरला आणि नीमर्क फक्त 20 ml घ्या, याचा रिझल्ट जबरदस्त मिळेल तुम्हाला. आता तुम्ही हे प्रॉडक्ट समजून घ्या नाही घ्यायचं आहे तुम्हाला, तर दुसरं प्रॉडक्ट काय घ्यायचं आहे, तर तुम्ही शेतकरी मित्रांनो याच्यासोबत अलिका घ्या. सिंजेंटा कंपनीचा जे अलिका येते ते तुम्ही घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात बेस्ट आहे. 15 लिटरला 8 ते 10 ml घ्या, बस एवढंच प्रमाण घ्या शेतकरी मित्रांनो. किंवा अलिकाही नाही घ्यायचं आहे तुम्हाला तर त्याच्यानंतर तुम्ही सोलोमन घेऊन टाका शेतकरी मित्रांनो. बाहेरचं जे सोलोमन आहे ते सगळ्यात बेस्ट आहे, सोलोमन घेऊ शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. त्याचंही प्रमाण 10 ml घ्या.
सोलोमनचं प्रमाण ठीक आहे शेतकरी मित्रांनो, सोलोमन घेऊ शकता तुम्ही, परंतु शेतकरी मित्रांनो ढगाळ वातावरणात इमामेक्टिनचा प्रयोग नका करू. आता हे झालं इन्सेक्टिसाइड. टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं अमिनो बेसचे जे टॉनिक आहे ते तुम्ही घेऊ शकता किंवा बायोविटा घेऊ शकता किंवा सागरिका घेऊ शकता, सगळ्यात बेस्ट आहे. सागरिकाही 25 ते 30 ml 15 लिटरला घेऊ शकता, बायोविटासुद्धा 15 लिटरला तेवढंच प्रमाण घ्या, किंवा गोल्ड झाईम घ्या धानुकाचं, किंवा इसाबियन घ्या, किंवा शेतकऱ्यांच्या मागणीनुसार AgriSakha फाउंडेशनकडून जे देण्यात येते ते अमिनो 90% ते सुद्धा देऊ शकता शेतकरी मित्रांनो. आता यापैकी तुम्ही कोणतेही देऊ शकता. आता याच्यानंतर फंगीसाईड राहिलं शेतकरी मित्रांनो, तर फंगीसाईडमध्ये UPL कंपनीचं साप तुम्ही देऊ शकता, 15 लिटरला 25 किंवा 30 ग्रॅम, 20 लिटरला 35 किंवा 40 ग्रॅम. आणि जर तुमचं सोयाबीन खूप पिवळं वगैरे पडलं असेल तर 22 टीनचा नक्की उपयोग करा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात बेस्ट आहे क्रिस्टल कंपनीचा 22 टीन, हे घेऊ शकता. आणि आता राहिलं शेतकरी मित्रांनो याच्यात विद्राव्य खत कोणतं टाकायचं आहे तुम्हाला, तर विद्राव्य खतचं असं आहे शेतकरी मित्रांनो की जर तुम्ही खताचं नियोजन व्यवस्थित केलं आहे, माझे मागच्या वर्षीचे व्हिडिओ पहा, जर खताचे नियोजन व्यवस्थित केलं आहे तुम्हाला तर विद्राव्य खताची आवश्यकता नाही आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो नत्राची आपल्याला जास्त आवश्यकता नाही आहे, कारण की पावसामुळे नत्राचं प्रमाण पिकात भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळे नत्राचं प्रमाण आपल्याला अतिरिक्त नाही पाहिजे, आता आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही नत्र जास्त अजून दिलं, अतिरिक्त नत्र दिलं तर काय होणार आहे, तर मी सांगतो शेतकरी मित्रांनो इथे. शेतकरी मित्रांनो अतिरिक्त नत्र जर दिला तर आपल्याला हे पहा शेतकरी मित्रांनो असं होईल, हे विड्यासारखे पानं झाले सोयाबीनची, एवढे मोठे मोठे पानं झाले शेतकरी मित्रांनो, पाहून घ्या. हे पहा शेतकरी मित्रांनो, ॲक्च्युली हे सोयाबीनची पानाची ही साईज नाही आहे, ही साईज नसते. हे दिसायला खूप छान आहे शेतकरी मित्रांनो, परंतु तुम्हाला फुलधारणी आणि जेव्हा माल आपण लागतो याला तेव्हा आपल्याला माल खूप कमी लागतो, फुलही खूप कमी लागतील. सोयाबीन आपल्याला कसं पाहिजे, सोयाबीन जास्त वाढलेलं नाही पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, अतिरिक्त वाढ त्याच्यात झालेली नाही पाहिजे, पानांचा आकार हा मध्यम पाहिजे, एकदम जास्त वाढलेला नाही पाहिजे. आणि त्याच्यानंतर सोयाबीन पिकाची जे हाईट आहे तेही आपल्याला जास्त उभाट पद्धतीने नाही पाहिजे, ब्रँचिंग जास्त पाहिजे आणि मीडियम पाहिजे. वाढ जर जास्त झाली तर सोयाबीनचा ॲव्हरेज 100% कमी येईल शेतकरी मित्रांनो. तर नत्र तुम्ही देऊ नका शेतकरी मित्रांनो. नत्रात जे देत आहे तुम्ही अतिरिक्त युरिया हा देऊ नका. तर सध्या आता तुम्ही म्हणाल की आपल्याला विद्राव्य खत द्यायचं आहे तर काय देऊ, तर जिथे भारी जमीन आहे, पाण्याचा संचय जास्त झालेला आहे आणि त्या ठिकाणी पाणी खूप धरून ठेवते जमीन, त्या ठिकाणी 13-0-45 द्या शेतकरी मित्रांनो. 13-0-45 एकदम बेस्ट आहे आणि एकदमच जास्तच पाणी साचलेलं आहे, जिथे खूप पाण्याचा संचय झालेला आहे, सोयाबीन पिवळं पडलं आहे, तर तिथे ह्युमिक प्लस 05234 देऊन टाका. याचा सुद्धा एक व्हिडिओ मी स्पेशल करणार आहे. ह्युमिक आणि 05234चा जो कॉम्बिनेशन आहे एकदम रिझल्टेड आहे, एकदम खूप छान रिझल्ट मिळेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला. तर विद्राव्य खतात शेतकरी मित्रांनो तुम्ही 19-19 न देता 13-0-45 द्या. याप्रमाणे शेतकरी मित्रांनो सोयाबीन पिकाची पहिली फवारणी करा. शेवटी सिलिकॉन बेस्ड स्टिकर नक्की टाका शेतकरी मित्रांनो. 15 लिटर पंपाला 3 ml आणि 20 लिटर पंपाला 5 ml. Video आवडल्यास शेतकरी मित्रांनो नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.